Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना शरद पवार यांनी माळेगावच्या एका तरुणीचं कौतुकही केलंय.
साहेब, आपण बघतोय की माळेगावची जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केली जाते. स्वतः उपमुख्यमंत्री तळ ठोकून बारामतीमध्ये बसलेले आहेत.
मुख्यमंत्री?
उपमुख्यमंत्री.
अच्छा, ठीक आहे सर, आपण त्यांना विचारा.
साहेब, AI तंत्रज्ञानाच्या संदर्भात आज महत्वपूर्ण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असणार आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होऊ शकतो?
अनेक दृष्टीनं उत्पादन वाढीच्यासाठी, शेती उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी, खताचा खर्च कमी करण्यासाठी, पाणी कमी लागेल कसं यासाठी, या सगळ्या गोष्टीचा फायदा AIच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि म्हणून मी पहिल्यापासून प्रयत्न करतो 3 वर्षात की मुला मुलींना त्याचं ज्ञान घेण्याची संधी असली पाहिजे आणि ती सुदैवाने झाली. आत्ताच एक मुलगी, एक मिनिट, काय ग तू पुढे ये.
इकडे.
आता ही मुलगी माळेगावची आहे. तू काय शिकली?
BE in Artificial Intelligence and Data Science.
ऐकलं, BE म्हणजे इंजिनियर आहे या विषयात आहे. आणि तुला दहावीला मार्क किती होते?
दहावीला 97.20%.
97. बारावी?
बारावीला 86%.
आणि आता?
आता इंजिनिअरिंगला 9.34 CGPA out of 10.
तुमच्या माळेगावची मुलगी म्हणजे बरं वाटतं की आपल्या भागातल्या. आणि वडील काय करतात?
वडील रोजंदारी करतात.
म्हणजे सामान्य कुटुंबात. तर आज या आणि ही शिकली इथंच आपल्या
शारदानगर आणि VP मध्येच पूर्ण शिक्षण झालं.
विद्या प्रतिष्ठान आणि शारदानगर. तर आता ही अमेरिकेत आली, कुठं आली?
Masters in Data Science and Analytics US मध्ये, कोलंबिया युनिव्हर्सिटी ऑफ मिझुरी.
आणि वडील रोजंदारी करणारे, त्यांच्या घरातली माळेगावची मुलगी, तिचं सबंध रेकॉर्ड तिने आता सांगितलं आणि आता अमेरिकेला चाललेली आहे. हे सगळं आपण इथं उभं केलं त्याचे परिणाम आहेत. कारण आता ही शिकली तर दोन्ही संस्था आपणच उभ्या केली.
साहेब, पीडीसी बँक त्या दिवशी 11:30 पर्यंत उघडी होती असा आरोप रंजन तावरे यांनी केला. एकंदरीत त्यांनी आचारसंहिता भंग झाल्याचा तक्रार देखील दाखल केली.
असं आहे की लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा वेळेला अशीच बँक ही रात्री 12 का 2 वाजता उघडलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घडतो आहे. बँक कशी उघडेल? बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी कशाला उघडेल? आणि रात्री 2 वाजता 12 वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्या बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते, याचा अर्थ काय समजा?
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.